या जवस बिया आहेत. या जवस बियांचाच आज आपण विचार करणार आहोत. जवस बिया या आकाराने लहान असतात, परंतु आरोग्याचा मात्र अक्षरशः खजिना आहेत. जवस खाल्ल्यामुळे भुकेला अटकाव होतो, त्यामुळे वजन कमी होते. आजकाल याच कारणामुळे जवसाला जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, त्यामुळे हृदयाचे आरोग्य फायदे चांगले राहते. शरीरामध्ये चांगले कोलेस्ट्रॉल तयार करते, अँटीऑक्सिडंट आहे. जवस हे वात, पित्त, कफ याचा नाश करणारे आहे. खोकला, दमा, कफ यासाठी ते उपयोगी आहे. स्त्रियांमध्ये जे हार्मोन चेंजेस होतात त्यासाठी जवस अटकाव करू शकते. आता आपण सोप्या पद्धतीने जवस खायचे आहेत. सगळ्यात सोपी पद्धतमध्ये तुम्ही चटणी खाऊ शकता. ग्रामीण भागामध्ये जवसाच्या चटणीचा चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. त्यांना व्हिटॅमिनची वगैरे काही माहिती नसते, परंतु <clears throat> शेतामध्ये जे पिकते ते सर्व ते खात असतात. जवस तुम्ही भाजून बडीशेपप्रमाणेही खाऊ शकता. त्याचप्रमाणे त्याची पावडर करून तुम्ही भाकरी, पोळीमध्ये मिक्स करू शकता. जर तुम्ही स्मूदी बनवत असाल तर स्मूदीमध्येही तुम्हाला पावडर टाकून <clears throat> घेता येईल. तसेच दुधामध्ये सुद्धा एक चमचाभर पावडर टाकून तुम्हाला ती घेता येईल. त्याच पद्धतीने ही चटणी दह्याबरोबर जर खाल्ली तर ती रुचकर तर लागतेच, परंतु ती फायदेशीर पण आहे. अशा तेलबिया त्वचा आणि केसांसाठी उपयोगी आहेत, पचनक्रिया सुधारते. अशा सुपर सीड्सचा उपयोग आपल्या आहारात नक्की करा. जवसाची चटणी ही आठ दहा दिवस पुरेल एवढीच करा. हवेशी जर संपर्क आला तर त्यातली व्हिटॅमिन नष्ट होण्याचा जास्त धोका असतो. आमच्याकडे ही चटणी चटणीचा जास्त उपयोग केला जातो, विशेषतः दह्याबरोबर ती जास्त खाल्ली जाते. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.